नमस्कार दादा, आज आपण श्री स्वामी समर्थ यांच्या कोणत्या कृपांकित शिष्यांबद्दल दर्शक श्रोत्यांना माहिती देणार आहोत?
आनंदभारती तथा पांडू यांचा जन्म हा गुलाबराव नाखवा ह्या मच्छीमाराच्या पोटी चेंदणी गावी ठाणे जिल्ह्यामध्ये झाला. त्याच्या घराण्यात पूर्वांपार मच्छीमारीचा व्यवसाय असल्यामुळे पांडू तथा लक्ष्मण हा वडिलांबरोबर मासेमारीसाठी जात असे. पुढे पुढे तो स्वतः मासेमारीसाठी दर्यावर जात असताना त्याचे चित्त सदैव प्रभुचिंतनामध्ये मग्न असायचे. त्यामुळे तो प्रभुचिंतनाबरोबरच मासेमारीचाही व्यवसाय करीत असे. पांडू तथा लक्ष्मण कोळी हा लहानपणापासूनच ईश्वर चिंतनामध्ये सदैव मग्न असे. तशातच त्याच्या कानी अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांची महती आली. त्यामुळे तो सदैव श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणामध्ये मग्न असे. जेव्हा केव्हा तो दर्यावर मासेमारीसाठी जात असे तेव्हा सुद्धा तो श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणामध्ये सदैव मग्न असे. पुढे 20व्या वर्षी त्याचा विवाह झाला. जरी त्याचा विवाह झाला तरीही त्याचे मन मात्र संसारामध्ये न रमता ते ईश्वर सेवेमध्येच म्हणजे श्री स्वामी समर्थ चरणीच गुंतलेले होते. लक्ष्मण कोळी श्री स्वामी समर्थांच्या ओढीने अक्कलकोट येथे आला. तेथे श्री स्वामी समर्थांनी लक्ष्मण कोळ्यावर प्रसन्न होऊन त्याला अनुग्रहित केले. नंतर लक्ष्मण कोळी त्याच्या मूळ चेंदणी गावी आला. आता मात्र लक्ष्मण कोळ्यात पूर्णतः परिवर्तन झालेले होते. तो सदैव श्री स्वामी समर्थनाच्या नामसंकीर्तनात रमलेला असे. सदैव श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण, जप, कीर्तन तो करीत असे. त्याचे संसारापासून लक्षसुद्धा दूर झाले. त्यामुळे त्याचे आप्तेष्ट, नातेवाईक आणि इतर जवळचे लोक त्याची हेटाळणी करू लागले. त्याच्यावर वेगवेगळ्या तऱ्हेचे आरोपही करू लागले, कुचाळक्याही करू लागले. परंतु त्याकडे अजिबात लक्ष न देता श्री स्वामी समर्थांवरील अढळ निष्ठेने ते श्री स्वामी समर्थांचे नामसंकीर्तन करीत राहिले. पुढे हळूहळू लोकांना त्यांच्या दैवत्वाची प्रचिती येऊ लागली व त्यांच्या कुचाळकी करणाऱ्या लोकांचा सुद्धा रोष मावळू लागला आणि त्यांच्या भोवती मोठ्या प्रमाणामध्ये भाविक भक्त होऊ लागले. त्यांच्या कीर्तनास, नामसंकीर्तन सोहळ्यास मोठ्या प्रमाणात गर्दी करू लागले. लक्ष्मण कोळी यांनी ठाणे येथील दत्त मंदिरामध्ये श्री स्वामी समर्थांच्या पादुकांची विधिवत स्थापना केली. पुढे ते कांदेवाडीला श्री स्वामी सुतांच्या मठामध्ये काही काळ राहिले. त्यानंतर ते अक्कलकोट येथे आले. अक्कलकोटला आल्यानंतर श्री स्वामी समर्थांनी त्यांना भगवी वस्त्रे देऊन ती नेसावयास सांगितली. तेव्हा श्री स्वामी समर्थ त्यांच्यावर अनुग्रहित होऊन त्यांना म्हणाले की अब तू आनंद हो जाएगा और आज से तू आनंदभारती नाम से पुकारा जाएगा. असे हे लक्ष्मण कोळ्याचे आनंदभारती नामकरण झालेले ठाण्याला आले. पुढे या आनंद भारतींनी मठाची स्थापना ही केली. मार्गशीर्ष पंचमी शके 1823 सोमवार दिनांक 1901ला समाधिस्थ झाले.